समस्त विटेकरांच्या श्रद्धेचे स्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा शाकंभरी महोत्सव खूप मोठ्या भक्तिभावांच्या वातावरणात दरवर्षी साजरा केला जातो. रौप्य महोत्सव साजरा केलेल्या श्री चौंडेश्वरी मंदिरात सकाळच्या सत्रात सामुदायिक श्री ज्ञानेश्वरी पारायण केले जाते. दुपारी ३ ते ४:३० दुर्गा सप्तशती पाठ वाचन व ४:३० ते ५:३० या वेळेत भजन कीर्तन केले जाते. तर सायंकाळी ५:३० ते ८ या वेळेत महाराष्ट्रातील ख्यातनाम कलाकारांना पाचारण करून विविध समाजप्रबोधन व मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या सर्वच कार्यक्रमांना विटेकर महिला पुरुष अबालवृद्धांचा खूप चांगला प्रतिसाद लाभत असतो. चालू वर्षी ३ जानेवारी ते १३ जानेवारी २०२५ या कालावधीत हा महोत्सव साजरा होत असून पारायण व धार्मिक कार्यक्रमांच्या बरोबरीने रविवारी ५ जानेवारी रोजी विद्यार्थी व खुल्या गटासाठी चित्रकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून याच दिवशी स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने मंदिरात शतचंडी यागाचे आयोजन केले आहे. मंगळवार ७ जानेवारी रोजी रक्तदान शिबिर तर सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू व पाकक्रिया सादरीकरण तर बालचमूंसाठी फनी गेम्सचे आयोजन केले आहे. बुधवार ८ जानेवारी रोजी सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर संजय कळमकर यांचे जगण्यातील आनंदाचा वाटा हा व्याख्यानाचा कार्यक्रम तर गुरुवारी ९ जानेवारी रोजी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचे संकटे त्यांच्याच वाट्याला येतात हे व्याख्यान, शुक्रवार १० जानेवारी रोजी Indian Idol fame Rahul Khare Aurangabad यांची भक्ती संध्या ही भावभक्तिगीतांची सुरेल मैफल तर शनिवार ११ जानेवारीला राज्यस्तरीय कीर्तीच्या युवा कीर्तनकार शिवलीला पाटील यांचा बहारदार कीर्तनाचा कार्यक्रम तर रविवार १२ जानेवारीला महेश हिरेमठ दिग्दर्शित जय जय महाराष्ट्र माझा हा तब्बल ५५ कलाकारांचा महाराष्ट्राची संस्कृती परंपरांवर आधारित भोपाळीपासून शिवराज्याभिषेकापर्यंत भव्य गाथा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सोमवार १३ जानेवारी रोजी पौष पौर्णिमा असून त्या दिवशी सायंकाळी श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीची भव्य शोभायात्रा विटा शहरातून काढण्यात येणार आहे. अशा प्रकारे चालू वर्षीचा शाकंभरी महोत्सव ३ ते १३ जानेवारी या कालावधीमध्ये आयोजित केला असून समस्त विटेकर बंधू भगिनींनी कार्यक्रमांना उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त विटा देवांग समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.